पट्टणकडोली येथील ग्रामपंचायत माजी प्रभारी सरपंच अमोल बांदार यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यामुळे गेल्या दोन आठवड्यापासून पट्टणकोडोली ग्रामपंचायतीवर प्रशासक असल्यामुळं पट्टणकोडोली गावचा कारभार प्रशासक के एस कटारे यांनी पाहिला. दरम्यान कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपसरपंच पदाची निवडणूक सोळा जुलै रोजी घेण्याचे आदेश दिले. पट्टणकोडोली सरपंच रिक्त पद असल्यानं उपसरपंच पदाला जास्त महत्त्व प्राप्त झालं असून प्रभारी सरपंच म्हणून कुणाच्या गळ्यात माळ पडणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. तसेच सोमवारी सर्व ग्रामपंचायत सदस्य पुन्हा सहलीवरती गेले होते. आज पट्टणकोडोली ग्रामपंचायत उपसरपंच निवड होती. ग्रामपंचायत सदस्य नाना मोठे, सुधाकर पवार, शरद पुजारी तसेच अंबर बणगे, मधुकर पवार, कांचन पवार चोपडे, आनंदा पाटील अवघडे हे सर्व सहलीवरून थेट ग्रामपंचायत कार्यालयात हजर झाले. उपसरपंच निवडीची वेळ दुपारी दोन वाजता असताना प्रशासकीय अधिकारी ए एस कटारे यांच्या अध्यक्षतेखाली सौ नम्रता धोंडीराम माळी यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या सर्व हालचाली कोल्हापूरहून झाल्याचं बोललं जात आहे. तसेच या निवडीसाठी कृष्णात मसूरकर, सागर कांबळे, रायगोंडा डावरे, लक्ष्मण पुजारी व धुळा डावरे यांनीही पुढाकार घेतला. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगाव.